आज आपण कच्चा आंबा राहते ना त्याची कढी बनवणार आहे. एवढी जबरदस्त लागते, दह्याच्या कढीला सुद्धा फेल करू शकते, एवढी छान लागते आणि पटकन होते. तर आता तर सध्या कच्च्या आंब्याचा सीझनच आहे, चला पटकन रेसिपी बघू आणि करूसुद्धा. kacchya aambyachi kadhi बनवण्यासाठी आपल्याला कच्चे आंबे लागणार आहे. तर हे आंबे छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण की चीक वगैरे राहते त्यामुळे. आता मी एक कुकर घेतला, त्यामध्ये पाणी टाकलं खाली आणि त्यामध्ये एक जाळी टाकलेली आहे. तर मी हे कुकरमध्ये दोन शिट्ट्या लावून शिजवून घेणार आहे. तुम्ही याला बॉईलसुद्धा करू शकता, म्हणजे उकळून घेऊ शकता एखाद्या गंजामध्ये वगैरे. मला इथे भातसुद्धा मांडायचा होता, त्यामुळे मी दोन्ही कामं एकाच वेळेस केले. तर इथे मी भात आणि आंबेसुद्धा शिजवून घेणार आहे. तर कुकरला दोन शिट्ट्या घेणार आहे, म्हणजे भातही शिजला जातो आणि आंबेही शिजला जाईल. बघू शकता आंबे छान शिजवून झालेले आहेत. तर थंड हो होण्यासाठी मी याला ठेवलेलं होतं. तर आता याला मी एका बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याचे छिलके बघू शकता चांगले शिजले गेले ना की वेगळेच निघतात. तर बघू शकता आता याला काय करायचं की छिलके वेगळे काढायचे आणि बिया वेगळ्या काढायच्या. म्हणजे किंवा जर तुम्हाला असं नसेल करायचं तर डायरेक्टली त्याचा जो गर आहे ना बियांचा, म्हणजे त्या गुया वगैरे आहे त्याचा गर काढून घ्यायचा. आता मी काय करणार आहे, थोडे किंचित असे गरम आहे त्यामुळे मी याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे हे थंड होतील. आणि तोपर्यंत आंब्याचे छिलके जे आहे ना त्यालासुद्धा असं धुवून घ्यायचं, कारण की शिजलेले असतात तर पटकन निघतं. पण जर तसं नसेल करायचं तर एक चमचा घ्यायचा आणि छोटा टीस्पून आणि चमच्याने अशा प्रकारे तुम्ही त्याला काढून घेऊ शकता. आहा, पटकन निघल्या जातात. आता बघू शकता पूर्ण छिलक्यांचे जे आहे ना गर काढून झालेला आहे. तर आता सगळं मिक्स करायचं. पण जर तुम्हाला असं पाण्यामध्ये नसेल करायचं तर पहिले गर म्हणजे गुयांचा गर आणि छिलक्यांचा गर काढून घ्या आणि मिक्सरला फिरवू शकता जर फिरवायचं असेल तर, नसेल असं करायचं तर असंही करू शकता. आणि शिजलेले असतात त्याच्यामुळे पटकन ते निघून जातं आणि पटकन त्याचा गर जो आहे चांगल्या प्रकारे निघतो. आता बिया आणि छिलक्यांचं गर काढून झालेलं आहे. तर एक डाळ घोटणी घ्यायची आणि असं खसाखस मस्त असं घोटून घ्यायचं. पटकन असं घोटल्या जाते. आणि नसेल, मी पुन्हा सांगते, नसेल असं करायचं तर डायरेक्टली तुम्ही मिक्सरला फिरवू शकता, पाणी टाक टाकायचं नाही, नंतर फिरवल्यानंतर पाणी टाकायचं. आता सगळं डाळ घोटणीने मी मिक्स करून घेतलं. तर आपल्याला कढी बनवायची आहे, त्यामुळे त्याला थोडी कन्सिस्टन्सी अशी येण्यासाठी मी फक्त एक चम्मच इथे बेसन घेणार आहे. तर तुम्हाला थोडी गाडी पाहिजे असेल तर तुम्ही थोडं बेसन इथे वाढवू शकता. पण आपल्याला ही जी कढी राहते आंब्याची कढी, तर ही थोडी पातळच छान लागते, त्यामुळे बेसन थोडं कमीच वापरायचं. आता जे वाटीला वगैरे राहिलेलं बेसन आहे ते सुद्धा मी इथे काढून घेणार आहे.
आणि आंब्याची कढी करण्यासाठी एक लक्षात ठेवायचं की आंबे हे छान आंबट असले पाहिजे, तेव्हा कढी एक नंबर लागते. आंबट आंब्याचीच कढी करा. आणि आता एका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे अर्धा पाऊण बुटलं. ते तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची तडका देण्यासाठी. खूपच एक नंबर तडका जर असा बसला ना तर कढी एक नंबर होते. आता मोहरी टाकली, नंतर जिरं टाकलं, जिरं झालं की थोडी मेथी टाकली अर्धा चमचा वगैरे, मग लसणाच्या कळ्या टाकल्या बारीक चिरलेल्या, नंतर अद्रक लसूणची पेस्ट बिलकुल अर्धा चम्मच टाकलेला आहे, हिरव्या मिरच्या टाकल्या आणि छान असं शिजवून घ्यायचं. नंतर इथे कढी म्हटल्यानंतर कढीपत्ता ची फोडणी पाहिजेच, तर अशा प्रकारे सगळं जिन्नस टाकून घ्यायचे. आता सगळं शिजून झालेलं आहे, तर यामध्ये आता मी टाकणार आहे अर्धा चम्मच हळद. चांगलं शिजवून घ्यायचं अद्रक लसूणची पेस्ट वगैरे. आणि हे शिजवत असताना बिलकुल गॅसची फ्लेम एकदम लो पाहिजे. नंतर अर्धा चम्मच हळद टाकली, त्यालासुद्धा छान असं मिक्स करून घेतलं आणि चवीनुसार मीठ. आता चवीनुसार मीठ हे तुम्ही शेवटीसुद्धा टाकू शकता. सगळं शिजल्यानंतर यामध्ये जे आपण बॅटर बनवून घेतले आंब्याचं आणि बेसनचं टाकून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी टाकायचं. नंतर इथे गूळ टाकलेला आहे मी दोन ते तीन चमचे, तर तुम्ही इथे आवडीनुसार टाका, म्हणजेच आवडीनुसार म्हटल्यापेक्षा चवीनुसार टाका, कारण की आंबट आंब्याची कढी असते त्यामुळे थोडी ती आंबट, तिखट आणि गोड अशी लागते. तर इथे मी पुन्हा पाणी टाकून घेणार आहे की आंबट खूपच आंबे जे आहे ना खूप आंबट होते त्यामुळे. आणि आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पहिल्यांदा हाय फ्लेम करायची, नंतर इथेच थांबायचं, नाहीतर कढी उतू गेल्याशिवाय राहणार नाही. तर हाय फ्लेमवर चांगलं याला उकळी येतपर्यंत थांबायचं तिथेच. उकळी आलं की गॅस एकदम लो करायची, गॅसची फ्लेम किंवा मीडियम करायची आणि असं घोटत राहायचं. आता एक ते दोन मिनटं याला असंच शिजू द्यायचं आणि कढी एकदम रेडी आहे. बघू शकता तुम्ही, आहा काय कन्सिस्टन्सी आहे. तुम्ही हिला मस्त अशी पिऊ शकता जेवणासोबत, रुचकर जेवण लागते आणि आहा जबरदस्त लागते. ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की एक लाईक करा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी छान वाटली तर प्लीज कमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा इथे करू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.